दिनांक एक ऑक्टो ऑक्टोबर रोजी दुपारी तीनच्या सुमारास शिर्डीतील मध्यवर्ती वर्दळीचं ठिकाण असलेल्या भाजी मंडईजवळील भागातील माऊली भेळसमोर दिवसाढवळ्या कोयत्यानं वार करत रक्तरंजित संघर्ष झाल्याची थरारक घटना घडली होती. यात काही महिन्यांपूर्वी शिर्डीत घडलेल्या गोळीबार प्रकरणातील आरोपी संपत वायकर हा गंभीर जखमी झाला होता. या प्रकरणी शिर्डी पोलिसात दोन्ही गटाकडून परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले होते. या घटनेतील आरोपींमध्ये संपत शंकर वायकर, सायनाथ रवींद्र पवार, जिशान नाशीर शेख उर्फ जॅक्सन हा यांसह अन्य दोघांची नावे असून शिर्डी पोलिसांनी वाहनांचा पाठलाग करत तिघा आरोपींना जेरबंद केलं असून संपत वायकर यास उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे, तर एक जण फरार असल्याची माहिती शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने यांनी दिली आहे. आरोपींना जेरबंद करण्यासाठी उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी आपल्या पथकासह पाठलाग करून आरोपींना ताब्यात घेतलं असून यापुढील काळात अशा कृत्य करणाऱ्या आरोपींवर हद्दपारी तसेच झोपडपट्टी दादा कायद्याअंतर्गत कारवाईचा प्रस्ताव पाठविण्यात येणार असल्याचं उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने यांनी सांगितलंय.
शिर्डीमध्ये एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जी घटना घडली होती, याच्यामध्ये दोन परस्पर गटांमध्ये एकमेकांवर कोयत्याने वार करण्यात आलेले होते. या अनुषंगाने आपण तत्काळ सदरचे आरोपी निष्पन्न करून सदरच्या दोन्ही गुण एकमेकांविरोधात आपण खुनाचा प्रयत्न करण्याचे दोघांविरोधात गुन्हे दाखल केले होते. याच्यात एकूण पाच आरोपी होते. त्यातील आपण तीन आरोपींना ताब्यात घेतलेले असून एक आरोपी सध्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे आणि तसेच एक आरोपीचा आपण शोध घेत आहोत. या घटनेमध्ये शिर्डीमधील समाज मंदिराच्या समोर हे जे दोन गटामध्ये एकमेकावर वार करण्याचे घटना घडली होती, त्या अनुषंगाने आपण सर्व आरोपी ताब्यात घेतलेले असून एक आरोपी सध्या फक्त फरार आहे, त्याचा आपण शोध घेत आहोत. आणि या अनुषंगाने शिर्डीत असे पुन्हा काही प्रकार घडल्यास त्या आरोपीवर आपण जास्तीत जास्त कठोर कारवाई करून हद्दपार तसेच एम पी डीचा प्रस्ताव पाठवण्याची देखील तजवीज करत आहोत.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.